नोकरी शोधत आहात? मग इथे नक्की भेट द्या. 300 पेक्षा जास्त जागांसाठी रोजगार मेळावा. नागपूर जिल्ह्यातील उमेदवारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, मॉडेल करिअर सेंटर, नागपूर व धरमपेठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं गुरुवारी दिनांक 15 जुलै रोजी सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत रोजगार मेळाव्याचं आयोजन धरमपेठ MP memorial science college, Kasturba layout, Yashwant Nagar, Ambazari road इथं करण्यात आलं. रोजगार मेळाव्यामध्ये वैभव enterprises, the universal group associate, Mansha tour, Swiggy limited, Flipkart, Vidya Infomedia, pragmatic, ॲरोडोआ automobile, Shadowfax, Zepta, Pantaloon, times event and Edutech limited आदी 12पेक्षा जास्त कंपन्यांमार्फत 300पेक्षा जास्त जागांसाठी 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर, ITI, diploma पात्रताधारक उमेदवारांच्या प्रत्यक्ष मुलाखती घेऊन उमेदवारांची प्राथमिक निवड केली जाणार आहे. तसेच दिव्यांगांसाठी सुद्धा रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्यात. त्यामध्ये कर्णबधीर, अल्पदृष्टी, अतिव्यंग इत्यादी दिव्यांगांसाठी pecker, packer, data entry operator पदांसाठी 70पेक्षा जास्त रिक्त पदे उपलब्ध आहेत. यासोबतच राष्ट्रीय स्तरावरील रोजगारांबाबत मार्गदर्शन केलं जाणार आहे. याद्वारे जिल्ह्यातील उमेदवारांना रोजगारांच्या संधी उपलब्ध होणार आहेत. जास्तीत जास्त उमेदवारांनी या रोजगार मेळाव्यात उपस्थित राहून रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा, असं आवाहन सहाय्यक आयुक्त सुनंदा बजाज यांनी केलं.